नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी दर्शन वाघे घेऊन येत आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर आज आपण चाललो आहे खेकडे पकडायला नदीवरती आणि गलाने खेकडे पकडायचे आहेत. तर तुम्हाला दाखवतो गलाने कशी खेकडे पकडतात ते. आणि आपल्यासोबत आहे जयदीप, इकडे आहे जयदीप.
नमस्कार.
पिशवी मजा इथे फाटले
हा
पिशवी आणि इकडे गेला आहे. रेडी झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. चला आता आपल्याला गालामध्ये असे गांडूळ व्हायचे आहेत. जयदीप दाखव एक जरा. असे सर्व तारेंमध्ये भरायचे आहेत. आणि इकडे माझी तार आहे, एकच तार आहे, मी डायरेक्ट काठीला बांधणार आहे. ठीक आहे, आता गांडूळ भरून झाल्यावरती तुम्हाला दाखवतो. बघा या साईडला आपण या पद्धतीने गांडूळ बांधले का काठीला. तर आता एक दाखवतो. इथे लावतोय असं, म्हणजे जिथे वाटेल ना खेकडा असेल त्या ठिकाणी असे थोडं बिलाच्या बाहेर ठेवायचा. खेकडा आलाय, हो दिसलं ना. जयदेव थोडं थोडं पुढे आणायचं.
काय झालं मग तो घरी सोडलं नाही
थांब, तू इथे उभा राहतेस काय?
हा?
इथे उभा राहा. पकडलं ना?
सापकन हात टाक. भेटला का गेला? गेला. एक लास्ट टाइम मारूया, डायरेक्ट हात पकडून. शिट, हातच जात नाही आतमध्ये, बिलच बारका येतं. जाऊ दे, पुढे जाऊया. एका खेकड्याच्या मागे टाइमपास होईल. जयदीप गेला वाटतं पुढे, चला आपण पण जाऊया. बाबा इकडे एक आलाय 5 किलोचा खेकडा, त्याला सोडूया. आणि त्यासाठीला जयदीपला पण एक भेटलाय, बघूया जाऊन आता. थांब थांब थांब, पिशवीत नको टाकू, थांब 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 थांब, झूम केलाय, थांब बघू.
आज जाऊ कुठला अंडा पकड पकड इथं हाय अजून दोन. थांब आता टाकतो.
दे, थांब थांब, अजून एक भेटलाय ना?
अजून दोन भेटले.
अजून हा इथं कुठं?
दोन आहेत. इथे भेटला, इथे भेटला, इथे दोन भेटले.
इथे एक असेल, इथे टाकलेला. हवा हवा इथं.
नाही नाही नाही.
हा टाकलेला नाही ना, इथं आहे पिशवी. बारक्या तीन आलेल्या, तीन आलेल्या. इकडे एकदम मिनी वॉटरफॉल आहे आणि जयदीप या साईडला चाललाय आणि मी इथे गल टाकून ठेवलाय. मला तर अजून काय भेटलाय नाही, एक बारीक भेटलेली फक्त 15 किलोची. खेकडा असेल ना तर लगेच येतो, नसेल तर येतच नाही. आणि काय काय खेकडे बाहेरच नाही आहेत पूर्ण. इकडे अजून एक जयदीपला भेटले. ये दाखव, जयदीपचा लक चांगला आहे. दाखव देतो ना. चावले वाटतं त्याला, त्याला पाण्यामध्ये पकडताय म्हणजे सोडतं लगेच. नदीमधला खेकडा कसा चावला ना तर त्याला पाण्यामध्ये थोडीशी पकडायची, म्हणजे तो लगेच सोडून देतो.
आणि आपल्याला ही साईज भेटते. हे बघा, इकडे बघतोय जयदीपने अजून एक काढलं नाही, ते पण चांगले मोठी साईज काढलं नाही, मोठी साईज काढलं नाही. दाखवशी नाही, पकड. हे बघा, एक नंबर साईज भेटले. ह्याच्यात सोड डायरेक्ट. त्याला पकडलं नाही अजून, पकडलं नाही.
आता सोडू काय? हा, सोडलं तर खाई हलव बाण लावून.
पण इथे काठी लावून ठेवले या ठिकाणी. स्पॉट बघूया आता थोडा चांगलावाला. आपल्याला प्रत्येक ठिकाणी छोटेवालेच खेकडे भेटत आहेत. पहिले आम्ही याच्यामध्ये पोहायला यायचो. किंवा आली ब, डायरेक्ट नको टाकू, जवळ जाऊन तिच्यावरच टाकलास. तिथे आला एक खेकडा, चांगली साईज आहे, मीडियम साईजचा. इथे 2 ते 3 भेटतातच कधी पण आलो तरी. पकडलं ना बघ, ठीक आहे, पकड हातात. मीडियम साईज आहे. बघ, तो डांगडा तो त्या कोपऱ्यात टाकलेला, त्या
आता पुढं टाकला नाही तर आम्हीच संपलो हे बघ तुमचं.
पुढे टाक. <laughs> टाक तरी पण काय आला, तोड आंगडा टाक. पिशवी झाली फुल आपली.
इकडून जाऊ का?
हा जा, आपल्यालाच काय लागत नाही.
इकडून जा.
चला स्पॉट चेंज करूया. आता हे गांडूळ जयदीपला देऊन टाकतो, आपल्याला काही येत नाही, त्याचं लक चांगलं आहे. हा तिथं जाऊया ना वरती. ठीक आहे, आता असंच ठेवूया, जयदीप नाही घेत आहे तर हा आपण जयदीपकडे जाऊया आणि आपण व्हिडिओ शूट करूया. ठीक आहे, हवा इथून चढायचा वरती. कुठून पहिलं जाय?
तो काय? हो.
<laughs> हा पकड जरा. दिवड आहे, दिवड दिवड आहे ह्याच्यामध्ये. हे दिवडू का दिवडू, दिवडू काय दिवडू. चल डायरेक्ट तिथं जाऊया. दे इकडे पकडता नाही तर आपटशील. अरे
काठी.
पहिले इथून कसं जायचं आणि आता कसं जातो?
खालच्या नुसता खवल्या खरं आल्या पण म्हैशी त्या खवल्या संपवलो.
हा हा मी तुला बोलत ह्यातली तार काढून घे, तुला लावाय.
सर्दी.
हा अर्धी काय सगळी घेतलीस तरी चालेल, मी व्हिडिओ बनवता.
जयदीप गेलाय गलीला गांडूळ लावायला, त्याच्या गलीच्या गांडूळ संपले. आला, भेटले की नाही काय माहिती. आपल्याला आला खेकडा आणि आपल्याला ही साईज भेटते. जयदीपला इकडे 4 खेकडे आले बोलते, पण बारके बारके आहेत. 4 खेकडे आले बोलते, पण बारके बारके आले. बघूया केवढे आहेत ते. इथे एक पाण्यामध्ये खेकडा आहे, पण बारका आहे, बारकी साईज आहे. जे आपल्याला साईज भेटते ना तेवढीच आहे. याचा आज लक चांगला आहे. हे बघा, 1 किलोची. हे बघा मोठी साईज आपल्याला. ही बघा एक गेली. बारकी आहे ते, बारकी आहे.
अरे बाबा
हा बारक्यावर येत खेकडा असेल तर येतं रे. आत्ता आलाय आपल्याला चांगल्या साईजचा. हो, याला साईज भेटले थोडी चांगली साईज आहे. एवढी जरी साईज भेटली ना मग मजा येते खेकडे पकडायला. जयदेव हे
मजबूत भेटला आपले.
हा
कसा भेटला? ह्याच्यात भेटला तू काढला, हातात काढला.
ह्याच्यातच भेटला. थांब थांब थांब, ते इकडं त्याचं दोन्ही पण आंगडं पकड.
हा
हा मला नाही तर पकडाय कशी एवढं पकड, तोड तोड.
हॅलो हॅलो कशी शिवायला
टाक टाक.
चल. सोडतोय.
जा जा, चल मग. ठीक आहे, तार ठेवू का टाकून देऊ?
जाऊ दे.
राहू दे, टाकू.
अरे बरोबर.
झालं आपले खेकडे पकडून आलोय जयदीपच्या वाड्याजवळ बैल बांधायला. आणि ते दुसरं आहे कुठे?
जा वर जा. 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 जा.
पाय सरला हो बैलाचा. व्हिडिओ कशी वाटली ते नक्की सांगा. आणि एवढे आपल्याला खेकडे भेटले, घरी जाऊन पुन्हा एक दाखवतो तुम्हाला किती खेकडे भेटले ते. तर व्हिडिओ चांगले वाटले तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
लाईट.
थांबत पण नाही ते. एवढे खेकडे भेटले, मीडियम साईज.